महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
परभणी शहरात वैद्यकीय अधिकारी कोरोना पॉझिटिव्ह आढळल्याने खळबळ, जिल्हा आरोग्य यंत्रणा सज्ज. परभणी शहर महानगरपालिका कार्यक्षेत्रात 39 वर्षीय पुरुष वैद्यकीय अधिकारी, जिल्हा सामान्य रुग्णालय परभणी येथे कार्यरत असलेले, राहणार अमयनगर, हरिप्रसाद मंगल कार्यालयाजवळ हे रॅपिड अँटीजन टेस्ट रिपोर्टनुसार कोविड पॉझिटिव्ह कोरोनाबाधित असल्याचे दिनांक 6/6/2025 रोजी आढळले होते. त्यानुसार शासनाच्या मार्गदर्शक सूचनेनुसार माननीय श्री धैर्यशील जाधव, आयुक्त तथा प्रशासक यांच्या मार्गदर्शनामध्ये परभणी महानगरपालिका आरोग्य विभाग प्रशासन व वैद्यकीय अधिकारी रेहमतनगर UPHC यांनी कोरोनाबाधित रुग्णावर तत्काळ कारवाई केली. सदर रुग्ण हे त्यांच्या आईच्या उपचाराकरता पुणे येथे गेले होते. परत आल्यानंतर त्यांना ताप आल्यामुळे त्यांनी खाजगी पॅथॉलॉजी लॅबमध्ये रॅपिड अँटीजन टेस्ट केली असता ते कोविड-19 पॉझिटिव्ह असल्याचे अहवालात निष्पन्न झाले. खाजगी पॅथॉलॉजी लॅब यांनी परभणी शहर महानगरपालिका वैद्यकीय आरोग्य अधिकारी यांना दूरध्वनीवरून दिनांक 6/6/2025 रोजी रुग्ण कोरोनाबाधित असल्याचे कळविले. त्यानंतर वैद्यकीय आरोग्य अधिकारी यांनी सदर रुग्णास तत्काळ जिल्हा सामान्य रुग्णालयातील आयसोलेशन वार्डमध्ये संदर्भित करण्यासाठी जिल्हा शल्यचिकित्सक व अतिरिक्त जिल्हा शल्यचिकित्सक यांना संपर्क करून संदर्भित केले. सद्यस्थितीत सदर रुग्ण हा जिल्हा सामान्य रुग्णालय परभणी आयसोलेशन वॉर्डमध्ये सध्या उपचार घेत असून त्याची प्रकृती स्थिर आहे. सदर रुग्णाची रेहमतनगर नागरी प्राथमिक आरोग्य केंद्र येथील वैद्यकीय अधिकारी व त्यांच्या पथकाने केस हिस्ट्री घेतली. सदर रुग्णाच्या हायरिस्क संपर्कात आलेले नातेवाईक व त्यांच्या सहवासात असलेले सोबतचे परीक्षा विधीन वैद्यकीय कर्मचारी यांची रॅपिड अँटीजन टेस्ट करण्यात आली व सर्वांची टेस्ट निगेटिव्ह आली आहे. आशा स्वयंसेविकेमार्फत संबंधित परिसरातील संशयित रुग्णांचे सर्वेक्षण करण्यात येत आहे. सदर रुग्णांचा अहवाल शासनास सादर करण्यात आला आहे. कोरोनाची लक्षणे दिसून आल्यास तत्काळ जवळच्या आरोग्य केंद्रात जावे. नागरिकांनी वारंवार हात स्वच्छ धुवावेत. खोकलताना तोंडावर रुमाल धरावा. सार्वजनिक ठिकाणी थुंकू नये. विशेषतः वृद्ध व इतर आजार असलेल्या रुग्णांनी काळजी घ्यावी. गर्दीच्या ठिकाणी जाणे टाळावे. फेस मास्कचा वापर करावा. स्वयंनिरीक्षण करावे. लक्षणे जाणवल्यास उपचारासाठी रुग्णालयात दाखल व्हावे, असे आवाहन महापालिका आयुक्त तथा प्रशासक धैर्यशील जाधव व वैद्यकीय आरोग्य अधिकारी डॉक्टर कल्पना सावंत यांनी नागरिकांना केले आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, मेहबूब शेख, परभणी.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.